बळीराजा मृग नक्षत्रातील मेघधारा बरसण्याची आतुरतेने वाट पाहत असताना शुक्रवारी दुपारी मृगधारा वादळासह बरसल्या असता मेळघाटाच्या पायथ्याशी असलेल्या जनुना गावातील घराची छप्पर उडाली, तर पथरोड परिसरातील केळीबागासह संत्रा फळांचे नुकसान झाल्याने पुन्हा आसमानी संकट कोसळले. सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडला असता जनुना गावातील घरावरील छप्पर टीनपत्रे उडाल्याने पेरणीच्या हंगामाच्या सुरुवातीलाच पहिल्या पावसाचा फटका बसला. गजानन येणे, मोतीराम बेलसरे, नत्तू झिटे यांच्यासह बावीस घरावरील छत उडाल्याने संसार उघड्यावर पडला. शेतशिवारातील गोपाल थोरात यांच्या संत्रा बागेतील संत्रा, आंबा, आवळ्याची झाडे मुळासकट बुडातून उखडली. यावरून वादळी वाऱ्याची तीव्रता लक्षात येते. जनुना गावात वादळी वाऱ्याच्या फटक्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. जनुना निवासियांनी तलाठी यांना घटनेची माहिती दिली असून शनिवारी आणि रविवारी बळीराम देवकते, आशिष वानखडेसह सरपंच महानर यांनी पंचनामा केला. जनुना गावातील घरातील छत सर्वसाधारण कौलारू छपरांची असून वादळी पावसाने नुकसान झाले आहे. पंचनामा सुरू असून अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवला जाईल, असे बळीराम देवकते तलाठी यांनी विदर्भ न्यूज प्रतिनिधीला सांगितले. केळीच्या बागेतील झाडे घटासह जोराच्या हवेने उन्मळून पडली. तसेच संत्रा झाडावरील आंबिया बहाराची संत्रा फळं काही प्रमाणात गळून पडली असता संत्रा केळी उत्पादन पुन्हा अस्मानी संकटात पडला. आधीच विविध संकटांनी मेटाकुटीस आलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला. अकरा जून रोजी कृषी सहाय्यक अधिकारी रोहित गावंडे यांनी जौलापूर शिवारातील केळी संत्रा बागेची प्रत्यक्ष पाहणी केली असता अनिल काळे यांच्या एक हेक्टर क्षेत्रातील आठशे झाडांचे नुकसान झाल्याचे माहिती दिली. या नुकसानाचा पंचनामा केला असून संबंधित तलाठी जनुना येथील पंचनामा करण्यात व्यस्त असल्याने निश्चित नुकसानीचा आकडा ठरवता आला नाही. लवकरच वरिष्ठ अधिकाऱ्यांना नुकसानीचा अहवाल पाठवला जाईल, असे सांगितले. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथरोड.